Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात बँकेत कनिष्ठ ऑफिसर पदाची भरती निघालेली आहे. सत्तर जागेची वेकन्सी असणार आहे आणि बघा, जॉबचे ठिकाण पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, ठाणे, नागपूर असे असणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आधी आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. चला तर जाणून घेऊया अजून डिटेलमध्ये ही ॲडव्हर्टिजमेंट. ॲडव्हर्टिजमेंटवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. जी पी पारसिक सहकारी बँक इथनं आलेली आहे. कळवा ठाणे इथनं वेकन्सी आली आहे. बघा, ज्युनियर ऑफिसर ट्रेनी ही वेकन्सी रिक्त असणार आहे. जी पी पारसिक सहकारी बँक लिमिटेड ठाणे. बघा, मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहे ही. हेड ऑफिस प्रसिक नगर, कळवा, ठाणेला आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे तुम्हाला ज्युनियर ऑफिसर ट्रेनीसाठी. आणि बघा, इंटरेस्टेड कॅन्डिडेट्सनी ॲप्लिकेशन ऑनलाईन करायचं आहे चौदा फेब्रुवारी म्हणजे आजपासनं ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बारा वाजेच्या आत. ऑनलाईन ॲप्लिकेशनचा टाईम मी तुम्हाला सांगितला. Last date of payment of examination fee अठ्ठावीस फेब्रुवारी असणार आहे आणि ॲडमिट कार्ड तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर मिळणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन करून देईन. एक्झाम डेट तेवीस मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे आणि इंटरव्ह्यूची डेट तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर मिळून जाईल. इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स इथे दिलेले आहे, ते तुम्ही वाचू शकतात. ॲप्लिकेशन हे ऑनलाईन भरायचं आहे. तुम्हाला स्वखर्चाने इंटरव्ह्यूला, पेपरला उपस्थित राहायचं आहे. सत्तर वेकंट पोस्ट आहे. ज्युनियर ऑफिसर ट्रेनी या वेकंट पोस्ट आहे. आता कुठे कुठे आहेत या पोस्ट? मुंबई, नवी मुंबई, रायगड, ठाणे, पुणे, कोल्हापूर, नागपूर, इचलकरंजी, सांगली, नाशिक, महाराष्ट्र स्टेट, मापुसा, मडगाव, गोवा स्टेट, बेलगावी, निपाणी, कर्नाटक स्टेट. एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघा, degree from recognized university in discipline such as B Com, B Com Honours, B B A, B B M, B A F, B F M, B B I, B M S, B Co B Economics, B B S with including subject related to banking, insurance and cooperation and B S C I T, B E Computer, B C A with first class. Minimum qualification इथे दिलेलं आहे. मुंबई युनिव्हर्सिटीसाठी इथे दिलेलं आहे, रेकग्नाइज युनिव्हर्सिटीसाठी इथे दिलेलं आहे, percentage, C G P A, grade सगळं दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. एक्सपिरियन्स बघा, freshers one or two years work experience in bank, credit society. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसवालेच इथे अप्लाय करू शकता, एलिजिबल आहे. वयाची मर्यादा अठरा कमीत कमी, तीस वर्षे जास्तीत जास्त. Preference M Com, I T, M C A, M B A, banking and finance or finance, J A double I B, C A double I B, G D C and A यांना दिलं जाईल.
लँग्वेज मराठी, इंग्लिश, हिंदी आलं पाहिजे. लोकल लँग्वेज पण आलं पाहिजे. तुम्ही जर गोव्याला जाल तर तुम्हाला कोकणी आलं पाहिजे. सॅलरी पंधरा हजार कन्सॉलिडेटेड असणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर बघा, ऑफलाईन एक्झाम होणार आहे शंभर मार्काची इंग्लिश लँग्वेजमध्ये. तेथे तुम्हाला मॅथमॅटिकल, अल्जेब्रिकल इक्वेशनसुद्धा विचारलं जाणार आहे. Math numerical ability, English language, grammar, computer cooperate cooperation awareness, reasoning, talent, banking and general knowledge. Document verification होईल, इंटरव्ह्यू होईल, फायनल सिलेक्शनची लिस्ट लावली जाईल आउट ऑफ हंड्रेड मार्क्स. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस एक्झाम डेट असणार आहे. वेन्यू तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, डिक्लेअर नंतर केलं जाईल. नऊशे पन्नास रुपये प्लस अठरा पर्सेंट जी एस टी म्हणजे वन वन टू वन, एक हजार एकशे एकवीस अशी फी असणार आहे. ठीक आहे, ऑनलाईन पेमेंट करायचं आहे तुम्हाला. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.